माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी रावजी, हात नका लावजी, पाहिल कोणीतरी.
लावला असता बरं का, पण हात खराब आहेत सध्या.
पाटील, तुम्ही आणि इथं? मला वाटलं आमचे हेच आहे.
हे, त्याचं नाव नको घेऊ गड्या.
का मग?
त्याचं नाव घेतलं ना माझं मुळ्यात लय ठसठस करत ग.
आता बाई, काय माझ्या नवऱ्याने तुमचं मूळ व्याध उठवलं काय?
अगं तसं नाही शांता, अगं तुझा नवरा डबे आणून द्यायचा, त्या डब्यामध्ये सगळा मसालाच राहायचा, तेव्हापासून लय मुळ्यात उठत आहे ग.
मग कसं? हा.
नाही ग, नीट बसता येत नाही मला अजून.
हम्म. खाता का मसाल्याच्या भाज्या अजून?
काय ती तुझ्या नवऱ्याने सगळं उठून ठेवलंय.
मूळ व्याध उठले तुमचं नाव घ्या तर माझ्या नवऱ्याचं.
अगं तसं नाही बरं, मी आलतो या कामासाठी.
हा.
गावात लागलंय इलेक्शन,
हा.
तर आपले दादासाहेब उभा राहिलेले आहेत, त्यासाठी आलोय.
होय.
मतदान ही दादासाहेबालाच करायचं आणि अख्ख्या गावात काय सांगायचं?
दादासाहेबाला मतदान करा.
यस, कारण मी याच्यासाठी काय येतो तुझ्याकडे पहिला, प्रत्येक गोष्ट तुला कळावी आणि तू काय करती मग अख्ख्या गावात सांगते.
हम्म. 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 आणि लोक मला विचारतात विकास काय केला सांग, मग काय सांगू?
सांगायचं नाही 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 नाही, पाटील आलता म्हणायचं.
बाबाजीचा टिल्लू. हम्म.
बरं मी काय म्हणतो, हे ना ना पेढा ठेव तेवढा काय, आणि कोणाला सांगू नको.
हम्म. हम्म. हा, कळलं मला काय म्हणायचंय तुम्हाला.
हा राहू दे, व्यवस्थित ठेवून दे.
हम्म. हा.
वेळ आल्यावर मी परत मला पण लागते न परत. हो वेळ आल्यावर ग, आत्ता नाही.
बर,
हा
अजून काय?
नाही बघ काय नाही मग जाऊ होय.
या मग आता. हा.
मी म्हणलं काय असलं तर
आता काय?
जाऊ होय मग.
आता या, ते तुमचा टेम्पो आलाय तिकडं.
होय का, जाऊ का मग?
हा. हा या.
ऐक ऐक ऐक, मुळ्यात लय दुखत. ऐक हा ना, ऐक माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी?
काय औषध पाणी करा ना त्याला. मी नाही मोकळी मळ्यात उभी राहिला.
अवघड खेळ बुवा या बायाचा.
माळ्याच्या मळ्यात कोण बघ.
माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
पाटील, तुम्ही परत आले का? आता नाही बरं का, जा.
पाटील शाळेला पाटील येऊन गेला का इकडं? मी तरीच म्हणतो हे रानडुकलं आणि पावलं कोणाचे उठलं तिथं?
रानडुक्कर.
हे एवढे मोठे पावलं कोणाचे उमटले? पाटीलाच येऊन गेला वाटतं ना?
पाटील आले होते ते इलेक्शनचं काम सांगायला.
बर.
मग त्याच्यात काय रानडुकरा झालं?
ते पावलं उघडलेलं दिसले ना मला इथं.
मग पाटील काय रानडुक्कर आहे काय?
बर, काय काय म्हणले पाटील? काय म्हणलं पुढे बोल.
पाटील कुठं काय बोलले?
नाही.
म्हणले इलेक्शन आहे आता, मतदान करा. अजून काय दुसरं म्हणणार आहे?
बर.
तुम्हाला काय म्हणायचंय नेमकं?
नाही म्हणजे कस काय आलता बा इथं मी नसताना?
तुम्ही नसताना म्हणजे कसं काय आता येऊ निघता नाही राहणार. आता ते करतात इलेक्शनचं काम म्हणून आले होते सांगायला.
काय गप्पा चालले शांताक्का? काय अण्णा, काय चाललंय?
काय नाही बा, काय नाही, बसलो निवांत.
वांगी खुरपीता काय?
हा.
कोथंबीर चांगली आली बर का.
हा, पहा ना काय मस्त आली हिरवीगार.
हा ना.
हा.
बरं, मी काय म्हणतो, तुम्हाला काय माहिती आहे की नाही?
नाही बाबा, कशाबद्दल काय आलं?
आपल्या गावातले ना आप्पासाहेबांनी मला सांगितलं लक्ष घालून मतदान घडून आणायचं.
हा.
आप्पासाहेब जे उभा आहेत ना, ते म्हणजे शेती शेती जो माल भेटणार आहे आपला, त्याला हमी भाव देणार आहे.
बर. हा हा.
त्याच्यामुळं आपल्याला निवडून आणायचं फक्त आप्पासाहेबाला. काय?
आणू ना मग, काय अडचण नाही.
हा.
कांद्याला भाव नाही, टमाट्याला भाव नाही, कशाला भाव नाही, दुधाला भाव नाही, आणि कोणता हमी भाव आहे?
अहो, ते आपले आप्पासाहेब निवडून आल्याच्या नंतर बघा ना तुम्ही, दुधाला सगळ्याला कांद्याला भाव भेटणार, दुधाला भाव भेटणार.
मागच्या मागच्या 5 वर्षाला बी हेच म्हणले होते ते.
आता बघा ना तुम्ही, थोडाफार चान्स देता का नाही?
नाही नाही, देऊ चान्स देऊ ना, काय अडचण नाही. करू ना, मतदान करून टाकू.
तुम्ही तर साधा तेच आहे, सगळ्यांना चान्स द्यायचा आहे तुम्हाला. आहे का आपल्या शेतीला भाव, बियाला भाव, मालाला भाव, दुधाला भाव?
तुझं काय?
आता ही शांत अक्का ते पाटलांनी सांगितलं का लगेच ऐकणारी बाई.
त्या पाटलाच्या लय पास पडते रे तुला नेहमी.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? हा,
काय ते घेऊन बसली पाटलाचं भूषण?
पाटलाच भूषण कशाचं पाटलाच भूषण आलं?
मला हेच मला कळत नाही, त्या पाटलांनी सांगितलं का हे लगेच ऐकती भाऊ. बघा भाऊ, आता तुम्हीच माय सांगायचं का मी?
चेअरमन, तुम्ही इथं मतदान करायला सांगायला आले का आमच्या नवरा बायकोत भांडणं लावायला आले?
पण आता मी जे खरं आहे तेच सांगतो ना. होय अण्णा, काय वाटतंय तुम्हाला?
नाही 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 नाही, पाटलाचा काय विषय नाही, काय कर गरज नाही पाटलाला मतदान कर.
पाटलांनी सांगितलं की हे दगडाला मतदान करायला तयार आहे.
नाही नाही, अजिबात नाही.
माणूस बघा ना समोरचा कसा आहे, काय आहे, काम करणार आहे का नाही.
मागच्या 5 वर्षालाच पाहिलं होता माणूस.
पण आता अजून एकदा चान्स देऊन बघा ना. त्यामुळे आहे ना आपल्याला आहे ना आप्पासाहेब निवडून आणायचे.
100% आणू, त्याची काही काळजी नका करू तुम्ही, 100%.
हा, काम करणारा माणूस पाहिजे ना आपल्याला, नुसता बोल बच्चन नको.
चालेल ना, काय हरकत नाही.
हे बरोबर बोलले तुम्ही.
हा,
बोल बच्चन माणूस नकोय, काम करणार पाहिजे.
तेच सांगतो मग मी. ते पाटलाचं काय ऐकू नका, ते काही सांगा तुम्हाला.
आम्हाला कोणी काही सांगितलंच नाही ना, पण आम्ही कशा लोकांचं ऐकू? आम्ही आमच्या मनाचं करत असतो, काय करायचं ते.
नाही नाही, ते काय मतदान आलं का ते पाटील तुमचं घर फोडीत असतो. नवरा बायको त्यांनी भांडणं लावली समजून घ्यायची.
ते येऊन गेला ना माया परस्पर.
येऊन गेला का?
हा.
वाटलंच मला तो कस काय आला नाही भाऊ इकडं अजून. तेच
भांडणं लावायला पाटील नाही तुम्ही आलेले दिसताय मला.
बघा भाऊ, आता अण्णा तुम्हीच बघा, तुम्हाला खरं काय ते पटतंय की नाही?
काय आता मला समजा ना बा आता.
नाही नाही, तुम्ही या गोष्टीत लक्ष घाला.
अरे पण मी नसताना काय यायचं काम होतं?
तेच म्हणतोय मी.
आता ते कुठे गेले तुम्ही विचारत होते. आता तुम्ही आहे का ठिकाणावर? तुमचं बुड राहते का ठिकाणावर?
तुम्हाला इकडे तिकडे जाताना पाहिल्यावरच इकडे आले असते पाटील. बघा भाऊ, बरं तुमचे
आता बाई काय बाई हा बाबा कळेल नाही जागंदारा जाऊन हा का? हा
बघा आता हिला राग आला म्हणजे खरं बोलल्यावर राग येतोच माणसाला. जाऊ का अण्णा मग मी? बघा तुम्ही तेवढं मतदान फिक्स करून टाका.
हा या तुम्ही आता. हो काय काळजी नका करू तुम्ही, अजिबात काळजी नका करू.
हा
आमच्या घरादारात सगळं मतदान होईल पूर्ण, काय अडचण नाही.
ओके ओके, चला मग येऊ का?
हो बिंदास.
या मग आता.
बर तेवढं करा मतदान शांतक्का.
हा करू विचार. तुम्हाला कोण सांगितलं होतं? हा तुम्हाला सांगून ठेवते, गप गुमान गावातले चर्चा करायची नाही आणि दादा साहेबाला मतदान करायचं सांगून ठेवते.
शांते तू येडी का खोळी? जे चेअरमन सांगून गेले आप्पा साहेबाला मतदान करायचं, आप्पा साहेबालाच मतदान झालं पाहिजे आपलं.
बाबासा तुमच्या नादी लागले असतं ना तर संसार बी झाला नसता. हा जेवढं सांगितलं तेवढं करायचं.
काय का बसा
मी तुम्हाला पहिले सांगून ठेवते ते इळ आहे ना, इळ्याने चिरून काढील आता.
तू
हा तो काय तू तुम्हाला काय वाटलं पाहिजे तुम्हाला?
तू नाटकं नको करू, मी सांगितलं तसं मतदान कर आप्पा साहेबाला. बाकी
तुला मी सांगून ठेवते गप गुमान, लय डोकं लावायचं नाही आणि दादा साहेबाला मतदान करायचं.
शांते
हा
चेअरमननी सांगितलंय आप्पा साहेबालाच मतदान झालं पाहिजे तुला, बाकीचं मला सांगू नको तू. आप्पा साहेबालाच मतदान करावं लागेल तुला.
हा का?
हा
आप्पा साहेबाला मतदान करावं लागून दादा साहेबाला जर मतदान नाही केलं ना तुम्ही तर तुमची गाठ माझ्याशी, तुम्हाला सांगून ठेवते पहिले.
हा हा.
हा आणि त्या पाटलाला जर नाव ठेवलं ना तर या ठेवा, तुम्हाला माहित नाही तो पाटील होता म्हणून माझा संसार झाला. तुमच्या नादी लागले असते ना तर माझा संसार बी झाला नसता.
ए ते पाटलाचं भूषण नको सांगू मला, मी नसताना इथे येऊ येऊ जातो ते पाटलाचं भूषण मला सांगते का तो. पाटील कोणच्या लायकीचा आहे मला चांगलं माहितीये.
कोणत्या लायकीचा आहे? हा
हा काय करतो काय नाही कुठं नाही ते सगळं मला माहितीये.
त्या पाटलाची लायकी काढू नका तुम्ही, तुम्हाला नाही माहिती पाटलाची लायकी काय ती.
ते बाकी सांगू नको, आप्पा साहेबालाच मतदान झालं पाहिजे, बाकीचं मला माहित नाही काही.
हा ना दादा साहेबालाच मतदान झालं पाहिजे, मला बाकीचं काहीच माहित नाही. नाहीतर हे ना हा सांगून ठेवते.
काय हा
हा नुने करायचं जास्त माझे जर डोकं लावलं ना तुम्ही गप गुमान मतदान कोणाला करायचं? आप्पा साहेबाला नाही, दादा साहेबाला करायचं.
आप्पा साहेबाला, आप्पा साहेबालाच मतदान करावं लागेल तुला, बाकी सांगू नको मला तू.
हा का?
हा
मी तर दादा साहेबालाच मतदान करणार आहे.
पाहू ना कशी करते
बघा ना कसा करता तुम्ही, मी पण पाहते ना. हा तर चेअरमन इथे येऊन गेला, भांडणं लावून गेला.
तू, त्याची बाजूच कसं काय घेते त्या पाटलाची बाजू, तेच काही समजा ना.
आणि तुम्ही त्या चेअरमनची बाजू कसं काय घेतली? हा हा मला माहिती आहे तो माणूस कसा आहे, तुम्ही नका सांगू मला बरं का.
अरे ते माणूस चांगला आहे तो,
हा
आणि ते आप्पासाहेबालाच मतदान करायचं, आप्पासाहेब बी चांगले आहेत.
मी तर दादा साहेबालाच मतदान करणार आहे आणि तुम्हाला बी तेच करायला लावणार आहे. हा नाहीतर आहे ना तुमचा दाणा पाणी सारा बंद करून टाकील.
पाहू ना वेळच ठरवी आता काय अवदसा कुठून गायब पडली काय रे?
हा तुम्हाला पहिले सांगून ठेवते, त्या पाटलाला नाव ठेवायचं नाही. ह्या पा ते पेडा देऊन गेलेले.
अरे घालते पेडच तुला तो.
मी जर मतदान नाही केलं ना एक मतदान कमी होऊन जाईल गावातलं, सांगून ठेवते.
हा तुला आप्पा साहेबलाच मतदान करावं लागेल, बाकीच माहित नाही मला.
या.
काय चाललंय नवरा बायकोचं? पार तुमचं आमच्या पार शेतात आवाज यायला लागलाय. जरा हळू तरी भांडत जा.
हे एक आली आगा तोंड चोपडे, तू एक आली का आता आमच्या नवरा बायकोच्या भांडणामध्ये?
मग काय, मला काय करायचं बाई तुमच्या दोघा नवरा बायकोच्या भांडणात येऊन?
मग कशाला आली इथं?
ए, ती काय भांडण नाही रोड राहिली, शांत राह, भांडण नाही रोड राहिली ती.
पण ऐकायला आलं म्हणून आले.
मग काय करू राहिली ती? तुला ऐकून येऊ राहिलं?
चांगलं सांगायला आले मी.
तू नको आम्हाला अक्कल शिकवू, आम्हाला अक्कल आहे तेवढी, बरं का?
चेअरमनला मतदान करा.
आ, किती काक तुला माहिती आहे मला.
हा, चेअरमनला नाही, दादा साहेबाला मतदान करायचं गपगुमान.
हा,
अरे शांत आहे, तुला तर आप्पा साहेबलाच मतदान करावं लागेल, बाकीचं माहित नाही.
आप्पा साहेबाला मतदान करा.
आप्पा साहेबाला.
काय केलं तुमच्या दादा साहेबांनी आतापर्यंत गावासाठी?
आणि तुझ्या आप्पा साहेबांनी काय केलं गावासाठी?
आमच्या आप्पा साहेबांनी लय मोठं केलंय, आम्हाला माहिती आहे ना काय काय केलंय काय काय नाही.
काय केलेलं आहे मोठं? आमच्या दादा साहेबांनी काय विकास केला तुला काय माहितीये?
आणि तुमच्या दादा साहेबांनी काय विकास केलाय ते तरी सांगून जा.
शांत आहे, तू जादा तोंड नको चालू.
आणि मग तुझ्या आप्पा साहेबांनी काय केलं? तुम्ही बाबा
मतदान आप्पा साहेबालाच करायचं, बाकीचं माहित नाही मला.
दादा साहेबाला मतदान करायचं, कळलं का?
कस काय आता साहेबाला करते पाहतो ना मी.
हा पहा मग तुम्ही आता कस काय करता ते. ऐ निघ.
ते एवढी एवढी पोरगी सांगते तुला कळ ना का
काय नाही. ए बाई, मी का निघू?
कोणाला मतदान करा आणि कोणाला नाही?
तुम्हाला कळतं का? बायको सांगते तर बायको जागा सोडून या बायाच ऐकू राहिले का?
अरे बायकोला अक्कल पाहिजे ना पण.
हा, या बायला अक्कल आहे का? या बायला अक्कल आहे?
आणि मग काय, मला काय अक्कल आहे का?
हाय अक्कल आहे तिला.
बिना अकलीची काय मी?
मग ती दिसतीच मला अकलीचे कांदे.
बघा आता तमाशा.
हा, सांगू राहिली याला मतदान कर, त्याला मतदान कर.
हा, मग कुणाला मतदान करायचंय?
तू मला सांगणारी कोण?
मी कोण माझी?
तू
आम्हाला पार तिकडे आमच्या इकडे ऐकायला येतंय पार.
तुला मग कानात बोळे घाल.
का बोळे घालू? मग तुम्ही तुमच्या घरी जाऊन भांडा.
हा, मग तुला विचारलं होतं का? तुला विचारलं होतं का आम्ही कोणाला मतदान करायचं? तुला विचारलं होतं का? तू कशाला आली का तोंड चोपडे इथं?
मला असं वाटलं तो पाटील येऊन गेला तुमच्याकडे रानात, म्हणून मला वाटलं त्याच विषयावरून तुमची चर्चा चालली, म्हणून मी आले.
पाय शांते, साऱ्या गावात बाबा आहे.
मला काय माहिती, नाहीतरी तुम्ही रानात आले येतो ना पाटील मागून लगेच.
तुझं काय पोटात दुखत आहे पाटील
बस का आता
माझं काय
आल्यावर? हा,
घ्या, ऐकून घ्या आता काय भाव
पोटात नाही, मला काय माहिती.
तुम्ही का बसा, तुम्ही लोकांचं ऐकता का का?
साऱ्या गावात काय बाबा चाललं पाय आता.
काय बोबाटा नाही चालला हे लोकांचं काय का तुम्ही?
पटत का तुला? लोक तोंडवर सांगू राहिले, पटत का तुला आता हे?
अहो हे काही बोलत तिचं काय का तुम्ही?
काही कस काय बोलन ती?
हा,
काही कस काय बोलन ती?
तुम्ही का बसा.
काय बोल राहिली पाय ना.
काय बोल राहिली ती?
ती म्हणते पाटील येतो, साऱ्या गावात बाबा आहे.
पाटील कशाला आला? अरे तुमच्या डोक्यात ना बटाटे भरले, बटाटे कांदे.
शांते, तू
हा,
अहो शांता मावशी, या वयात शोभत नाही.
झोप करू नको.
हा,
पाहिलं का आता?
ए तुमच्या मनात ना चोराच्या मनात चांदणं आहे, चांदणं
नाही शोभत.
मी बघितलं
चोराच्या मनात.
आहे ना?
ना बाई, गुलू गुलू गप्पा चालल्या होत्या.
आता इथं सुतच नाही मी आता.
अरे माझ्या बांगड्या फुटल.
नाही नाही, सुतच नाही आता तुला मी.
मग काय करतात? काय जर का माझ्या नवऱ्याने मला काही केलं, तुमचं दो गेलोय ना अशी उभी
अरे
ए,
चिरून काढील मी अशी उभी.
ए बाई,
सारं तोंड तोंड काय केलं होतं ना.
हो कळलं तुम्हाला?
चल तुला ठुत नाही मी आता. थांब.
काय करशील ग?
ए, सोडा सोडा तुम्ही, मी ठुत नाही राहता. सोडा तुम्ही, सोडा आता हिला. कार्यक्रमच करतो इथं आज मी. चला.
का ग, काय झालं होतं?
अगं ते पाटील आहे ना, ती शांत आली का ते पाटील येऊन बसतो.
जोरात काय घशात अडकले का नाही? तर लय वरडती. काय झालं?
ते पाटील आहे ना, रानात आले का शांता मावशी, मग ते पाटील रानात येऊन बसतो आणि त्यांच्या दोघांचे नवरा बायकोचे चालले होते भांडण.
हा. पाटलावरून काय?
हा, मला मला नाही माहिती.
मला काय माहित नाही, मी मध्ये बोलले या वयात.
मी आले बाई रानात काम करता करता मला आला आवाज, मग मी आले बघते तुम्हाला लागली ना काही बी बोलायला, असं झालं तसं झालं.
मग या म्हातारीला आहे ना असंच पाहिजे. पण बोलन तिच्या तिच्या जिबीला नाही हाड, ती कधी भुकत बसती म्हातारी.
हा हा, आणि ती आली का रानात लगेच पाटील मागून येतो.
पाटलाला लय 16 वरीस लागले, त्याला दम निघाना.
बघ ना.
हा, त्याच्याकडे त्याला
आणि तेच बोलत होते तर लागली बाई भांडायला तितक्यात.
ना.
मग तू आली, बरं झालं बाई.
तेच म्हणलं, त्याला एक बायांचे डोळे लागलेत काय माहिती. चल.
हा ना. चल, जाऊ दे मूर्ती.
बघू आपण.
अहो तुम्ही मला सोडा, माझं ऐकून तर घ्या. अहो तुम्ही ऐकून तर घ्या माझं. अहो तुम्ही
जमलं बर का, काही म्हणा बर का, पण लय भारी कार्यक्रम झाला.
तुम्हाला घेणं नाही आणि मला घेणं नाही.
अजिबात नाही.
तुम्हाला पैसे आले, मला पैसे आले, बाकी गाव काही करू.
आले ना. एकदम बरोबर. मी कुठे नाही म्हणतोय, मला पण आलेत ना. बरं मी काय म्हणतो चेअरमन?
बोला.
आज आहे ना मस्त हॉटेलला जाऊन मस्त पार्टी करू गड्या.
नात खोळा करू, नात खोळा.
आज आहे ना मस्त बोकडाच्या मटणावर असा ताव हाणतो आपण.
जमन जमन.
चला.
चला.
आईला आज आहे ना.
आस गाव रांगड साऱ्याला घाई, आस गाव रांगड साऱ्याला घाई, आस गाव रांगड साऱ्याला घाई, आस गाव रांगड साऱ्याला घाई.